नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय पंचमुखी हॉटेल सातारोड येथे. तिथे गेलो तर विचारल्यानंतर त्यांनी सांगितले की आमची मिसळ खूप एक नंबर आहे, म्हणून त्यांची मिसळ ऑर्डर केली. त्यांच्या मिसळमध्ये खूप पदार्थ आले होते. मग पहिल्यांदा ते सगळे पदार्थ मटकी, बुंदी, रस्सा, कट वगैरे सगळं एकत्रित करून घेतलं. त्यानंतर त्याच्यावर चवीसाठी लिंबू पिळलं, थोडासा कांदा टाकला आणि परत ते सगळं मिक्स केलं आणि त्याची चव घेतली तर चव त्याची खूप एक नंबर होती, त्यात काही विषय नव्हता. आणि परत त्यांची लस्सी टेस्ट केली. लस्सी एकदम घरगुती पद्धतीने बनवलेली एक नंबर लस्सी होती आणि ताक पण एकदम थंड आणि एक नंबर होतं. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.